नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सीझन पाचच्या फिनालेसाठी आता फक्त दोन दिवस उरलेले आहेत. तसंच या सदस्यांच्या वोटिंग लाईनसुद्धा चालू झालेल्या आहेत आणि ह्या सीझनचा विनर कोण असेल याची आतुरता तर सर्व प्रेक्षकांना लागलेलीच आहे. आणि त्यातच बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे या देखील या सदस्यांपैकी एका सदस्याला महाविजेता करण्यासाठी मैदानात उतरल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी सूरजला महाविजेता बनवण्यासाठी संपूर्ण बारामतीकरांना आव्हान केलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सूरजला वोटिंग करण्यासाठी आपल्या फेसबुकवर एक पोस्ट केलेली आहे. पोस्टमध्ये सूरजचा एक फोटो आहे आणि त्याच्या खाली असं लिहिलेलं आहे की सूरजला भरभरून वोट करून बिग बॉस सीझन पाचचा महाविजेता बनवूयात. आपल्या बारामतीतला मोरवी गावचा सुपुत्र आणि सुप्रसिद्ध रील स्टार हा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे आपल्या लाडक्या सूरज चव्हाण याला भरभरून वोट करून महाविजेता करूयात, अशी पोस्ट सुप्रिया सुळे यांच्याकडून शेअर करण्यात आलेली आहे. म्हणजेच खासदार सुप्रिया सुळे यांनी सूरज चव्हाणला आपला पाठिंबा दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये कोणत्या सदस्याला सपोर्ट करता हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.